मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावर मोठं संकट आहे. म्हणजे बघा, इकडे निर्यात पण चालू नाहीये आणि सध्या बाजारभाव बी कमी आहे आणि वरून जे पाऊस आहे ते पण पडत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत आहे आणि सध्या जे काही बाजारभाव आहे न शेतकऱ्यांना परवडणारा भाव आहे. तर यावरती सध्या सर्व शे शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, आवाहन करतो, एकत्र या. या सरकारविरुद्ध आपण जे काही पावलं आहेत ते उचलून जे उचलता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, हा व्हिडिओ शेअर करत चला आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जे काही सरकार आता पूर्णपणे गाढ झोपेत आहे त्यांना उठवण्याचा आपण थोडा का होईना प्रयत्न करूया, जेणेकरून जे काही सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये भोगावी लागेल ती आतापासून आपण एकत्र येऊन या सरकारला जागा नाही केलं तर येणाऱ्या काळात थोडा बिकट होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत, सध्याची परिस्थिती आहे खूप बिकट आहे, बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करत चला. तर जे नवीन शेतकरी जोडत आहेत त्यांना पण विनंती आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचं जे काही लाईव्ह सेशन आहे ते सर्व शेतकऱ्यांना एकत्र आणि जागृत करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आवाहन करतोय की सर्व शेतकरी वर्ग जो आहे ते एकत्र येण्याची गरज आहे. जी सरकारला असं वाटत आहे की बाजारभाव चांगला आहे, शेतकऱ्याला कुठलाही शेतकऱ्यांची कुठलाही तक्रार नाही, अडचणी नाही असा दिसून येत आहे. परंतु सध्या स्थिती वास्तुस्थिती जी आहे ती खूप खराब आहे. अजून येणाऱ्या काळामध्ये खराब होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपण आधीपासूनच या सर्व गोष्टी सरकारला कळून देण्याची गरज आहे. त्यासाठी सर्व शेतकरी एकत्र येण्याची गरज आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी नवीन आहात त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुद्दा असा आहे, बघा शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही शेतकऱ्यावर तिहेरी संकट आहे. म्हणजे बघा, मागच्या वर्षी याच पिरियडमध्ये जे काही निर्यात होतं ते सुरू होतं भरपूर मोठ्या प्रमाणात. दिवसाचे जवळजवळ तीस ते पस्तीस गाडी जे निर्यात होत होतं, परंतु सध्या मागील दोन महिन्यापासून तर सध्या निर्यात पूर्णपणे बंद आहे आणि सध्या मागच्या वर्षी जे कांदा उत्पादक उन्हाळी कांदा उत्पादन आहे ते जास्त झालेलं आहे, परंतु या वर्षी सुद्धा जे काही पावसा पडणं झालं झालं आहे त्यामुळे जे काही कांद्याची लागवड सुद्धा चांगली होत झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी असून सुद्धा केंद्र सरकार निर्यातीला जोर देत नाहीये. आणि विशेष म्हणजे जे काही बांगलादेश सरकारनी सुद्धा कांदा आयात करण्याच्या मागे कुठलेही पावलं उचलत नाहीये. त्यामुळे सध्या जे काही कांदा उत्पादक शेतकऱ्यावर संकट आहे हे कसे सगळं एकत्र येऊन मोडायचा हा मी एक छोटासा प्रयत्न करतोय. तर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकत्र येण्याची गरज आहे. आपापल्या भागामध्ये का होईना सर्व शेतकरी जो जोडण्याचा प्रयत्न करा. जिथे आपण कांदा घेऊन जातो त्या भागामध्ये जाऊन तुम्ही निदान थोडी तरी आवाज उठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना कळायला पाहिजे, या सरकारला कळायला पाहिजे की बाबा खरंच कांदा कमी दरात चाललेला आहे, शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. निदान त्यांना निदर्शनात आणणं गरजेचं आहे. जे खाणारा वर्ग आहे, कांदा खाणारा वर्ग आहे, त्या शेतकऱ्यांना पण दाखवून देण्या त्या लोकांना पण दाखवून देण्याची गरज आहे. त्यांना असं वाटतंय, कसं आहे माहिती आहे का, बाजारात जो काही कांदा उपलब्ध आहे ते पंधरा रुपयापासून ते वीस रुपयाच्या मध्ये उपलब्ध आहे, परंतु जे काही कांदा ग्राहकापर्यंत पोहोचतोय तो तीस रुपयाच्या वरती पोहोचतोय. आणि त्यामुळे काय होतोय की एक दिशाभूल शेतकऱ्या वर्ग आणि खाणाऱ्या वर्गामध्ये होत आहे. अशा वास्तुस्थितीमध्ये जे काही निर्यातीवर जोर देणं या सरकारचं काम आहे, त्यासाठी त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतोय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि सर्व शेतकऱ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या वतीनं जास्तीत जास्त का होईना शेतकऱ्यांना एकमेकाला तुम्ही एकमेकाशी चर्चा करा, नेमकं काय करायचं आहे काय नाही. तुमच्या भागात जास्तीत जास्त शेतकरी एकत्र हो होण्याची गरज आहे. ठीक आहे, आपण आता शेतकऱ्यांची कमेंट आहे ते वाचूया. तुमचं प्रेरणा तुम्ही काय आज सांगू इच्छिता ते आपण या कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि मी ते जे काही संदेश आहे, ते जे काही तुमची गोष्टी आहेत ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. ठीक आहे, तर चला तर लवकरात लवकर सर्व शेतकरी कमेंट करत चला. तर आजचा विषय समजला असेल तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, हम्म बघा, मी शेतकरी म्हणून एक आहे मित्र आपले, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना यांच्यासोबत एकत्र येण्याची गरज आहे. अगदी बरोबर. आणि भारत दिघोळे साहेब यांच्या संघटनेला मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादकांनी सपोर्ट करण्याची गरज आहे. अगदी बरोबर. आज सोलापूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. सोळा रुपये ते सतरा रुपये दर निघालेला आहेत. अगदी बरोबर. सर, तुमचं कमेंट आहे ते आपण नक्की करा याच्यामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, अशी परिस्थिती दिसून येत आहे. एक ठीक आहे. तर तर आज मी सोलापूर मार्केटमध्ये होतो. तर या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, तर जे काही सध्याला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना आहे यांच्यासोबत एकत्र येण्याची जी काही गोष्ट सांगितलेली आहे ती अगदी बरोबर आहे. कारण की सध्या परिस्थिती खूप बेकार आहे. पाऊस सध्या महाराष्ट्रात पडत नाहीये आणि <clears throat> लगेचच पुढच्या आठवड्यापासून म्हणजे सॉरी पुढच्या महिन्यापासून नवीन कांदा काही भागामध्ये येण्याची शक्यता आहे बेंगलोर मार्केटमध्ये. आणि थोडं का होईना आता सध्या दीडशे पाकिट दोनशे पाकिट कांदा जो काही नवीन कांद्याचा जी आवक आहे ती वाढत चाललेली आहे. ठीक आहे. तर अशी स्थिती समोर येत आहे. तुमचं काही वय व्यक्तिगत म्हणणं आहे ते तुम्ही कमेंट करत चला. मी ते तुमचं जे कमेंट आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे. तर अमृता यादव म्हणतात कांदा दळून खायची वस्तू नाही आहे. अमृत अमृता मॅडम, कांदा दळून खायची वस्तू नाही आहे, मग तुम्ही उद्यापासून कांदा खाणं बंद करा. ठीक आहे. तुम्हाला काही गरज नसेल तर उद्यापासून कांदा खाणं बंद करा. ठीक आहे. तर असे जे काही शेतक जे काही लोक आहेत शेतकरी सोडून इतर कोणी हा व्हिडिओ बघत आहे तर तुम्ही आत्ताच्या आत्ता व्हिडिओला स्किप करा आणि तुम्ही इतर जे काही नाचणारे गाणारे व्हिडिओ आहेत ते बघायला सुरुवात करा. आमच्या व्हिडिओला तुम्ही बघायची गरज नाही आहे. ठीक आहे. तर शेतकरी जेवढे आता सध्या शेतकरी आहेत त्यांना हा विनंती करतोय, तर सर्व शेतकऱ्यांना एकत्र येण्याची गरज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जवळच्या मार्केटमध्ये आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येण्याची गरज आहे. सर्वांनी या येणाऱ्या थोडा या दहा पाच दिवसामध्ये मोठं आंदोलन करणे गरजेचं आहे. कारण शेतक जे काही सरकार आहे सरकारला कुठली खबर नाही आहे. ते आतापर्यंत नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करतो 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 म्हणून आपल्याला इथंपर्यंत गंडवलेलं आहे. परंतु आता हे सगळं थांबवणं गरजेचं आहे आणि सरकारने मोठे ठोस पावलं उचलावं लागेल, जेणेकरून जे काही कमीत कमी बाजारभाव अडीच ते तीन हजार रुपये भेटेल कसा याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष असणं गरजेचं आहे. सरकारला दाखवून देणं गरजेचं आहे. त्यासाठी मी मागील काही मी मागच्या वर्षी पण तसं शेतकऱ्यांना एकत्र येण्यासाठी आपल्या सोलापूर मार्केटमध्ये छोटासा का होईना आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा प्रतिसाद सुद्धा आपल्याला भेटलेला होता. तर मी बघूया आपण बी आपल्या माध्यमातून सोलापूर मार्केटमध्ये थोडा का होईना आपण थोडा आंदोलन म्हणजे रस्ता रोको आंदोलन करण्याचा च्या बाजूने आपण नक्कीच पावलं उचल उचलू. गुरुवारी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, तर तुम्ही सोलापूर मार्केटमध्ये जेवढे शेतकरी कांदा घेऊन येत आहेत मग त्यासाठी तिथे आपण थोडं का होईना एकत्र येऊन या सरकारविरुद्ध जे काही घोषणाबाजी आहे ती नक्कीच करू. आणि लगेचच जे काही इतर जे काही शेतकरी बघ वर्ग आपला हा व्हिडिओ बघत आहे तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर बटन करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामधले काही नोटिफिकेशन आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. बघा, वास्तूची थोडासा निगेटिव्ह विचार केला केला लढल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही. अगदी बरोबर साहेब, मी वारंवार तेच म्हणत आहे. फक्त शेतकरी बघायची भूमिका घेत आहे, बघायची भूमिका घेऊ नका. आतापर्यंत सर्व गोष्टी ठीक होत, बाकीची सर्व गोष्टी बरं झालं तर पण शेतकरीला वरती आणणार नाही हा, कारण की शेतकऱ्याला वरती आणलं तर मुद्दा काय राहणार इलेक्शनसाठी, या निवडून येण्यासाठी एक मुद्दा आपल्या शेतकऱ्यावर नडाव म्हणजे पाय ठेवण्याचाच आहे. म्हणजे यांना आश्वासन कसं देता येईल, यांना या सर्व गोष्टीपासून वंचित करता करण्यात कसा येईल. अगर शेतकरी वर्ग श्रीमंत झाला तर हा आपल्याला पण कोलणार, अशा त्यांचं एक व्यक्तिगत म्हणणं आहे. त्यामुळे आपल्याला वरती आणणार नाही, कुठल्या ना कुठल्या बाजूने आपल्याला ते दडवण्याचा प्रयत्न करणार. मग त्यासाठी सर्व शेतकरी एकत्र येण्याची गरज आहे. दोन ते तीन दिवस शेतकऱ्यांनी काम मार्केटमध्ये होऊ नका. काय दोन काय म्हणतात, एक मिनिट, दोन तीन दिवस शेतकऱ्यांनी काम मार्केट मार्केटिंग होऊ नका. ठीक आहे, बरोबर साहेब. मतदान देताना शेतकऱ्यांनी कुठल्या विचाराने मतदान केलं, मूग गिळून बसण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या आमदार खासदार बाजार भाव विषयी जा विचारणं. साहेब तुमचं नाव सांगा सर, खरं तुमचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच या सरांचं खूप खूप आभार आहे. या थोडा का होईना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी बरोबर. आपापल्या या जे काही ज्या भागातून तुम्ही निवडून आलेला आहे त्या भागातल्या जे काही आमदार खासदार यांना निदान विचारा, हे जे काही बाजारभाव आहेत तुम्ही का कमी म्हणजे एवढं कमी का होत आहे, तुम्ही निर्यात का चालू करत नाहीये, अनुदान का चालू करत नाहीये आणि कांदा खरेदी का करत नाहीये, अशा सर्व गोष्टी विचारल्यावर सम त्यांचं काय प्रति उत्तर आहे त्याच्यावर आपल्याला समजेल की यांचं आपल्या बाजूने किती ठामपणे उभा राहतात.
याकडे पण आपलं लक्ष राहणं गरजेचं आहे. विरोधी पक्ष नेते सुद्धा या गोष्टीकडे या असले जे काही प्रश्न आहेत ते वन जे काही मुद्दा मांडण्याच्या गरज आहे ते पण सध्या मांडत नाहीये. त्यांना पण कळून देणं गरजेचं आहे, त्यांना पण कानावर टाकणं गरजेचं आहे या विरोधी पक्ष जेवढा आहेत, कारण की त्यांना पण माहिती नाहीये नेमकं बाजारामध्ये काय परिस्थिती आहे कांद्याची. कारण की जे उन्हाळी कांदा जी काही लागवड आणि त्याचं जे काही मागील खर्च आहे पंधरा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत प्रति किलो आहे. आता जी काही बाजारभाव आहे सध्या ते न परवडणारा बाजारभाव आहे. निदान त्याला बाजारभाव पंचवीस रुपये तीस रुपये असले तरच कुठेतरी काही पैसे वाचतात, अन्यथा एक रुपये सुद्धा वाचणार नाही, अशीच परिस्थिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. मी वारंवार तुम्हाला या गोष्टीबद्दल सांगत आहे, कारण की शेतकरी मित्रांनो असेच दिवस राहिलं तर खरंच खूप खराब आहे. का सांगतोय तर बघा मित्रांनो, सध्या मागील वर्षी जे काही निर्यात होतं, मिनिमम निर्यात तीस गाड्या चाळीस गाड्या या दिवसा या पिरियडमध्ये चालू होतं, परंतु आता जी काही परिस्थिती आहे ती खूप कमी आहे. म्हणजे पूर्णपणे जी काही बांगलादेशचं निर्यात आहे ते पूर्णपणे कमी आहे. आणि अजून एक गोष्ट, कतार या भागामध्ये कांद्याची लसूणची इतकी मोठी गर गरज भासत आहे तिथे तिथे एवढी मागणी असून सुद्धा आपल्या कांद्याला काहीच बाजारभाव सध्या मिळत नाहीये. आणि अशा स्थितीमध्ये आपल्या कांद्याला निर्यातीच बाबतीत आपले काही सरकार आहेत, केंद्र सरकार असू द्या राज्य सरकार असू द्या, यांनी काही मोठे पावलं उचलायची गरज आहे, हे त्यांना कळून देणं आपलं काम आहे. ते तर काही करणार नाही मनाने. तर मी सांगतोय की तुमच्या भागामध्ये थोडा का होईना तुम्ही जे काही बा हे आहे आंदोलन आहे ते करण्याचा प्रयत्न करा. घनश्याम शिंदे सर खूप खूप आभारी आहे. तुम्ही असेच आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा. तर तुम्ही पुढील जे काही मी हे करणार आहे ब्लॉग आपलं लाईव्ह सेशन, त्यामध्ये तुम्हाला मी खरंच पुढे लाईव्हमध्ये जोडण्याचा प्रयत्न करूया. माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही कमेंट करा नक्कीच, आणि तुम्ही तुम्हाला मी येणाऱ्या लाईव्हमध्ये तुम्हाला नक्कीच जोडणार, कारण की मला अशा बोलणाऱ्या शेतकऱ्याची गरज आहे, ऐकणाऱ्यापेक्षा बोलणाऱ्याची सध्या गरज आहे. जो बोलेल त्याचंच इथं ऐकायला भेटेल. तर दोन वर्ष झाले सर मी कांदा उत्पादक संघटनेशी जोडलेले आहे. खरंच तर जास्तीत जास्त शेतकरी कांदा उत्पादक संघटनेशी जोडण्याची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> अ, चला तर मित्रांनो, मी माझं थोडंसं आव्हान होतं, ते तुम्ही कितीपर्यंत घेणार आहे, किती आत्मसात करणार आहे तुमच्यावर आहे. तर मी माझ्या परीने थोडा का होईना मी करणार आहे. तुम्ही सोबत आहे की नाही ते कमेंट करा. आणि अ, लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी एकत्र या आणि या सरकारविरुद्ध का होईना थोडेफार आंदोलन करणे गरजेचं आहे, रस्ता रोको करणे गरजेचं आहे, त्यांना कांद्याचा जाब विचारणे गरजेचं आहे. कारण की सध्या बाजारभाव खूप कमी भेटत आहे, निर्याती बंद आहे आणि जे काही कांद्याला अनुदान भेटत आहे ते पण अ, भेटण्याची गरज आहे, ते घे-, भेटण्याची गरज आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे, अ, जे काही <clears throat> अ, निर्यात तर आहेच आहे, ठीक आहे. चला मित्रांनो, अ, आता जेवढं सांगितलं ते तुम्ही किती आत्मसात घेता ते, ते तुमच्यावर आहे. आणि लवकरात लवकर आपण, अ, आंदोलन करणार अशी मी अ, आशा करतो आणि हा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.